ते अतिवृष्टीचा असेल किंवा जे घरामध्ये पाणी गेल्यानंतर तात्काळ जो निधी दहा हजार रुपये मिळतो तो निधी सुद्धा मिळालेला नाही आणि अतिवृष्टीचा सुद्धा पैसे मिळाले नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी निवेदन दिलेलं आहे. काय सांगा?
हे खरंच आहे, कारण जो सीनाकाठचा भाग आहे तिकडे तीन वेळा महापूर आला. त्या महापुरामध्ये बऱ्याच लोकांच्या घरामध्ये पाणी घुसलं. मग तो सर्वे करत असताना गावातला एकही घर किंवा एकही नागरिक ज्याचं नुकसान झालंय असा सुटायला नव्हता पाहिजे, परंतु सीनाकाठच्या बऱ्याच गावांमधली तक्रार माझ्याकडे डायरेक्ट लोकांनी केलेली आहे की आमच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे, त्याचे फोटो आमच्याकडे उपलब्ध आहेत, मात्र आमचे सर्वे पण केलेले नाहीत आणि आम्हाला त्याचा निधीही अद्यापपर्यंत मिळालेला नाही. असे कोत्रे असेल, आवाटी असेल, अशा भागातून तक्रारी आमच्याकडे उपलब्ध झालेल्या आहेत.
आपली सध्या भाऊ याविषयी काय प्रतिक्रिया किंवा आपलं काय भूमिका आहे?
आमच्या बहुजन संघर्ष सेनेच्या माध्यमातून आमची भूमिका एवढीच राहील की कसल्याही परिस्थितीमध्ये महापुराच्या तडाख्यामध्ये ज्या शेतकऱ्यांची घरं पाण्यामध्ये गेली, जनावरं पाण्यामध्ये वाहून गेली, ज्यांच्या पिकांचं अतोनात नुकसान झालं, जे शेतमजूर आहेत त्यांची घरं पाण्यामध्ये गेली, असा एकही माणूस सुटता कामा नये. जर सर्वेमध्ये त्यांची नावं राहून गेली असतील, त्यांचे सर्वे झाले नसतील, तर त्या लोकांनी तहसील कार्यालयाकडे अर्ज करावा आणि अर्ज करून तहसील माननीय तहसीलदार मॅडम जे टोकडे मॅडम आहेत त्यांनी जातीने याच्यामध्ये लक्ष घालून ज्यांचे अर्ज प्राप्त झालेले आहेत त्यांचा फेर सर्वे करून त्यांना अनुदान मिळवून देण्याचा प्रयत्न करावा, ही माझी बहुजन संघर्ष सेनेच्या वतीने मागणी आहे.
आंदोलनाचाही इशारा दिलेला आहे काही शेतकऱ्यांनी. आम्ही सगळे आमची गुरं असतील किंवा घरातील माणसं असतील ते आम्ही तहसील कार्यालयाकडे घेऊन येणार आहे.
आता गंमत अशी आहे की जे पिकाचे पंचनामे सरसकट जे सुरू होते ते तालुक्यातले पंचनामे प्रशासनाने करून घेतलेले आहेत. त्या पंचनाम्यामधून चुकून जे शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब कोण लोक राहिलेले असतील तर त्या लोकांचा सर्वे झाला पाहिजे आणि त्यांचे अर्ज मागून घेतले पाहिजेत की ज्यांचा सर्वे झाला नाही असं ज्यांचं म्हणणं आहे त्या लोकांचे अर्ज मागून घेतले पाहिजेत. ही पहिली महत्वाची गोष्ट आहे. दुसरी, प्रशासनाने जो निर्णय घेतला की पहिल्यांदा पीक पाण्याचा पंचनामा ज्यांच्या पिकांचं नुकसान झालेलं आहे, त्याच्यानंतर जमिनी खरडून गेलेल्या असतील, वाहून गेलेल्या असतील, विहिरी बुजलेल्या असतील, असे पंचनामे हे त्याच्या दोन नंबरच्या टप्प्यात घ्यायचे अशा पद्धतीने ठरवलेलं होतं. त्यामुळे आता दिवाळी झालेली, आता त्या पंचनाम्याला सुरुवात होणार आहे असं समजतंय, परंतु त्यालाही उशीर न लावता ताबडतोब ते पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत तत्काळ मिळाली पाहिजे. आता काल आपण पाहिलं तिकडे त्या ह्याच्या नांदेड जिल्ह्यामध्ये तहसीलदाराची गाडी फोडण्यात आली. शेतकरी ज्यावेळेस त्या गाडीच्या काचेवरती खोरा खोऱ्याचा दांडा मारत होता, खोरं मारत होता, त्यावेळेस तो एकच घोषणा करत होता की दिवाळी झाली मात्र आम्हाला अद्यापपर्यंत मदत मिळालेली नाही. तेव्हा महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांच्या मनामध्ये सरकारच्या बाबतीमध्ये पूर्णपणे संतोष निर्माण असंतोष निर्माण झालेला आहे, शेतकरी चिडलेला आहे. तेव्हा शेतकऱ्याचा अंत बघण्यापेक्षा आणि महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा उद्रेक होण्याच्या अगोदर तत्काळ त्यांना मदत मिळाली पाहिजे. दुसरी गोष्ट, आज आदरणीय माजी आमदार बच्चूभाऊ कडू हे नागपूरमध्ये शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करा, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव द्या म्हणून सर्वांना शेतकऱ्यांना घेऊन आणि समविचारी शेतकरी संघटना असतील, पक्ष असतील यांना घेऊन जो मोठा मोर्चा काढलेला आहे आणि त्यांनी निर्णय घेतला आहे, जोपर्यंत कर्जमाफी होत नाही, हमी भाव दिला जात नाही, तोपर्यंत आम्ही त्या मोर्चातून माघार घेणार नाही. तेव्हा सरकारने तत्काळ बच्चूभाऊ कडू यांच्या मागण्या सुद्धा मान्य करावेत आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा, ही भूमिका बहुजन संघर्ष सेनेची आहे. आणि बहुजन संघर्ष सेनेचा आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या मागणीला पाठिंबा आहे. म्हणून याच्या अगोदर सुद्धा आपण बहुजन संघर्ष सेनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करा म्हणून आपण या ठिकाणी करमाळ्यामध्ये भव्य हजारो लोकांचा मोर्चा काढला होता.